हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हो, नुकतं मी एक यूट्यूबवर व्हिडिओ बघितला. हां, ते ते एक मुलगी म्हणतीये, ती पण डॉक्टर आहे म्हणतीये, उच्च शिक्षित आहे. हां, नवऱ्याचं आणि तिचं पटत नाही, तरी तिला नवऱ्याकडे जायचं आहे. नवऱ्यानं तिला सांगितलेलं नाहीये तो कुठे आहे काय आहे, म्हणून ती म्हणतीये लपून बसती बसलाय. फोन केला की फोन उचलत नाही. हां, तरी तिला त्याच्याकडे जायचं आहे. नवऱ्याकडचे म्हणतात नणंद सासू सासरे, त्याला इच्छा नाही ना, divorce दे, आपण दोघंही सेपरेट व्हा. तरी हिचं नाही, मला मी divorce तर देणारच नाहीये, मला काही वेगळं व्हायचं नाही. हे बघा, लग्न नंतर आपण राहताना दोघंही एकमेकांना समजून घेऊन राहतो, दोघांनाही एकमेकांची गरज असते. इथे नवरा म्हणतो नको तू, तू माझ्या बरोबर नको, आपलं पटणार नाही कधीच. हा, तसं असलं तरी मग मुलींना का आग्रह करावा? त्यांना एवढ्या नको आहे ना, divorce घे आणि सेपरेट हो ना. हां, पण एक लक्षात घे, काहीही वाईट निर्णय घ्यायचे नाहीत. जीवन हे महत्त्वाचं आहे. आपल्या आई वडिलांकडे बघ, पाहिजे ते आई वडिलांकडे जा, पण जीवाचं काही बरा वाईट करून घ्यायचं नाहीये. किंवा तुला नको त्या आठवणी सोडवत नाही, दुसऱ्या शहरात जा, शिक्षण आहे, जॉब कर, आणि आयुष्य हे शांतपणानं जग तू, त्यांचा नाद सोडून दे. कशाला भांडायला जायचं? ते तुम्ही त्यांच्यावर मारामाऱ्या करायच्या, ते तुमच्यावर करायचं. हां, उगीच आई वडील त्याचे बहिणी असू देत किंवा त्यांची मुलं, सगळ्यांना नको तर काय म्हणायचं, त्यांच्यावर आरोप करायचे. अहो, आपल्यालाही आई वडिलांनी शिक्षण दिलेलं आहे ना, आपण आपलं पोट भरू शकत नाही. हां, आई बाबांच्याकडे तुला नाही बघावंसं वाटत, हा सगळा विचार कर.
त्यामुळे मुलींनो, मी सगळ्या मुलींसाठी सांगते, कारणाशिवाय हे बघा सगळीकडे कधी टाळी एका हातानं वाजत नाही. मी असं म्हणत नाही ह्याचं चुकतंय किंवा त्याचं चुकतंय, चुका कुठल्याही बाजूला होऊ शकतात. आणि असं असताना एका व्यक्तीला बिलकुल नको आहे, मी तोंड सुद्धा बघणार नाही तिचं, असं तो म्हणत असताना एवढं काय लागलंय त्याच्यावर? हा, असं काय आहे? दुसऱ्याला नको ना, त्याला नको, ते मला पण नको म्हणायची आपल्यात हिंमत पाहिजे. बऱ्याच वेळेला कुठे चुकतो आपण माहीत आहे का? आपल्याला म्हणजे आई वडिलांना पण मुलीचे वाटते मोठं घर पाहिजे, भरपूर पैसा पाहिजे, नाव पाहिजे, अमुक पाहिजे, सगळं पाहिजे. तेवढ्यासाठी लग्न करतात. मग म्हणतात आम्ही पन्नास लाख खर्च केले, अमुक एवढं सोनं दिलं, अमुक दिलं, तमुक दिलं. अहो कोण सांगितलंय द्यायला तुम्हाला? अहो कितीतरी हजारानं काही लाखानं चांगली गरीब अतिशय निर्व्यसनी कष्टकरी मुलं किती आहेत बघा ना. तो पैसा त्या मुलांना घरदार उभा करायला मदत करा ना, त्यांच्याशी लग्न करा. हे तयार नाही आहेत बरं का. मी दोन्ही बाजूंना मी स्पष्ट बोलणारी आहे, त्यामुळे म्हणते कुठल्याही आई वडिलांना आपले मुलीला हा तो मुलगा निर्व्यसनी असू देत, अगदी खूप चांगला असू देत, किती चांगला असला तरी त्याचं घर नाही, त्याला चांगली नोकरी नाही, किंवा त्याचा अगदी काही सेटअप असला तरी अगदी छोटं सेटअप आहे, असल्या होतकरू मुलाला मुलगी द्यायला आई वडील तयार नाही. आणि तोपर्यंत तुम्ही पैसा फक्त बघून गेलात की या सगळ्या गोष्टींना तुम्हाला तोंड द्यावं लागणार का? म्हणजे तुम्ही फक्त पैसे बघता तेव्हा बाकी काही बघत नाही. ते सगळे लोकांचं राहणीमान कसं आहे, त्यांचे स्वभाव कसे आहेत, सगळे कसे आहेत हे काहीही बघत नाही, फक्त पैसेकडे बघता तुम्ही. त्यामुळे आपण खूप बदलायला पाहिजे मुलीनं, खरंच बदलायला पाहिजे. फक्त पैसा की पैसा बघून लग्न करू नका. ते मुलाकडे बघा आधी, मुलाकडे मुलाचा स्वभाव, ते निर्व्यसनी आहे ना, हे सगळं बघा.
मग पैशाची बाजू जरा त्याची तुमचे एवढी नसली तरी काय झालं, तुम्हाला पण शिक्षण आहे, दोघंही नोकऱ्या करा, मिळवा, आरामानं राहावा ना. आणि तुम्ही तोंड उघडून सांगता बारवाल्याचे पैसे द्यायला म्हणून माझ्या वडिलांकडनं एवढे लाख घेतले. अहो सारखे बारमध्ये एवढा खर्च करणारा मुलगा म्हणजे तुम्हाला अधिक कळायला पाहिजे काय काय आहे सगळं. आणि ह्या सगळ्या गोष्टी काही लपलेल्या असतात का हो? आपण साधी भाजी घ्यायला गेलो तरी दहा ठिकाणी बघ बघतो. मेथीची पेंडी घ्यायची असली तरी ती उघडून मध्ये काहीतरी कुजलेलं वगैरे घातलेलं नाही ना बघतो. मग आपले मुलीचं आयुष्य आहे, मग मुलीला देताना हा का विचार करत नाहीये? हा मुलीच्या आई वडिलांना प्रश्न आहे माझा. आणि मुलींना, तुम्हाला शिक्षण आहे, मग तुम्हाला एवढ्या का, तुम्हाला एखादा निर्व्यसनी आपल्यावर प्रेम करणारा चांगला मुलगा का आवडत नाहीये? एवढ्या का तुम्ही ते पैसा, प्रॉपर्टी ह्याचे मागे हे जाता? आज आज तरी आता मुलांची काही कमी नाही, भरपूर मुलं आहेत लग्नाला. का तुम्ही बघत नाहीये ह्या सगळ्या गोष्टी? आणि एवढ्या करू नाही झालं बाबा तुमचं पटलं नाही, त्या लोकांना नको आहे असं असताना तरी त्यांचे मागे का लागता? त्याला नाही ना तुमच्या बरोबर राहायचं असा तुम्ही का विचार करत नाही? तुला नाही ना, मला पण नको, तुझं नाव सुद्धा घेणार नाही मी. त्यामुळे मुलीनं be confident, be courageous, be courageous. एवढ्या काय आपण कितीतरी इवन फिल्म ॲक्टर्स बघतो, हा लग्न करत नाही, त्या अनाथाश्रमातनं मुलं आणतात, त्यांना सांभाळतात. म्हणजे असं काही नाहीये आपणच हे काही करतो. काय आहे ते जमलं नाही, त्यांना नको असलं तरी का सगळ्यांना बदनाम? आणि हे बघा, बदनामीचं काय असते ते तुम्ही त्यांच्यावर हे केलात की ते तुमच्यावर करणार. आणि मी सांगू का, मी खरं बघितलेल्या गोष्टी सांगते, दोन्ही बाजूंना काहीतरी चुकत असते. असा कुठली बाजू नाही, आमची बाजू एकदम शंभर टक्के करेक्ट, आम्ही काही चुकत नाहीये, सगळी चूक त्यांची आहे, कोणाचंही असं नसते. दोन्ही बाजूंना काहीतरी काहीतरी चुकत असते. फक्त एक बाजू त्यांची बाजू ते सांगतात तेव्हा ते दुसऱ्याच्या बाजूला नावं ठेवतात, त्यांच्या चुका दाखवतात, स्वतःच्या चुका मात्र सगळ्या लपवून ठेवतात. त्यामुळे मुलीनं आज आता सारखं रोज असं दिसते, वाचायला मिळते, म्हणून मला म्हणायचं आहे स्वतःचं व्हॅल्यू इन्क्रीज करा. तुम्हाला आईवडील मुलांसारखे मोठं करतात, शिक्षण देतात, त्यांच्याकडे बघा. त्यामुळे कुठलंही वेडं वाकडं पाऊल उचलू नका. वेळ पडली तरी सपरेट व्हा, तुमचं तुम्ही आनंदानं सुखानं जगा. आपल्याला काय म्हणायचं आहे ह्याच्याबद्दल, किंवा हा विचार किती मुलींचा आहे, किंवा मुलींनो तुमचा विचार काय आहे, मला जरा कळू द्या. Have a good day.